कशी सांगू? थोडी सर्वांगाचे कान करून ऐकावंच लागेल. आणि आज नाही ऐकलं, फक्त विनोदाची अपेक्षा ठेवाल तर तुमची झोळी रिकामी राहू शकते. पण जर खरंच नामदेवरायांना काय सांगायचं आहे आणि त्याचा आपल्याशी किती जवळचा संबंध आहे हे जर तुम्ही एकाग्रतेनं ऐकाल तर मला वाटतं मग काही ना काही आपल्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून फक्त विनोद ऐकण्यासाठी हे व्यासपीठ नाही. कोणी सांगत असेल तो त्यांचा स्वभाव, लोकांची आवड, आपल्याला त्याच्यात काही चर्चा करायची नाही आहे. आणि आता फेसबुक व्हॉट्सअपलाही सगळीकडे चर्चा होत आहे की कीर्तनकारांनीही काही मर्यादा, काही नियम सांभाळले पाहिजे आणि खरंच सांभाळले पाहिजे. वास्तविक आम्हाला नियमात राहायला जर नाही आवडत तर आम्ही लोकांना काय उपदेश करणार तुम्ही नियम सांभाळा म्हणून? इथे आमच्याकडे नित्य नियमही नाही राहत, नियमही नाही राहत, बंधन नाही राहत, संयमन नाही राहत, कंट्रोलिंग नाही आहे. आम्ही काय अधिकारी आहे जगाला सांगण्याचे? या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. स्वैर जीवन आवडतंय, मोकळं राहणं आवडतंय, ठीक आहे, व्यक्ती स्वतंत्र आहे याचा अर्थ संप्रदाय स्वतंत्र आहे सगळ्यांसाठी, पण संप्रदाय स्वतंत्रतेनं वापरायचा आहे असं नाही आहे ना. आपापल्या मर्जीनं त्या नियमात काही बदल करून तुम्ही कसंही त्याची विल्हेवाट लावणार असंही जमणार नाही. मायबाप, मला कोणावर टीका करायची नाही आहे, तो माझा स्वभाव पण नाही, पण खोटं पण कानाडोळा करणं हेही पटत नाही, लक्षात घ्या. आणि जितकं तुम्हाला मोकळं राहणं, मोकळं बोलणं, मोकळं ऐकणं, टाइमपास आवडत असेल, समजायचं आपण फक्त प्रपंचाच्या आणि व्यवहाराचेच अधिकारी आहे, परमार्थाचे अजिबात अधिकारी नाही. ज्याला परमार्थ आवडतो त्याला बंधन हे बंधन वाटत नाही, त्याच्यासाठी बंधन हे साध्याकडे घेऊन जाणारं साधन वाटत असते. कळालं? ज्याला परमार्थ प्रिय आहे, ज्याला वाटतंय खरोखर आपल्या हातून सात्विक कार्य घडलं पाहिजे, आपला उद्धार झाला पाहिजे, आपलं हित झालं पाहिजे, असं ज्याला वाटतं त्याला बंधनाचं ओझं होत नसतं, त्याच्यासाठी बंधन ही पायवाट होत असते. आणि साधंच गोष्ट आहे, आपल्या ताईसाहेब मृदंग वाजवतायत, त्यांच्याकडे आपल्याला नाद मिळावा, ताल मिळावा म्हणून जे वाद्य आहे ते सात्विक वाद्य आहे भजनातलं मृदंग. बघा, मृदंग हे सात्विक वाद्य आहे आणि या मृदंगाला जर सुंदर रीतीने नाद काढायचा असेल, स्वरही काढायचा असेल तर त्यासाठी त्या मृदंगालाही वादीनं, गट्ट्यांनं आवळावंच लागतंय. बरोबर यशोदा? माझं बोलणं लक्षात येतंय तुमच्या? जर तुम्हाला साध्या एका निर्जीव वस्तूमधून सुंदर असा स्वर तुम्हाला अपेक्षित आहे, तो स्वर निघावा असं वाटत असेल तर त्याच्यावर तुम्ही बंधनं घालता की नाही? घ्या गट्टे काढून, वादी ढिली करून टाका आणि मग वाजवा. लागला का स्वर? काळी दोन कसा लागेल? ते जर लावायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागतं? आवळावं लागतं. हे त्याच्यासाठी घातलेलं बंधन आहे. हे हार्मोनियम आहे, पेटी ज्याला आपण म्हणतो. त्याच्यात काय आहे? गट्टे का स्वर? स्वर आहे. म्हटलं एवढे सगळे असे पॅक करायची काय गरज आहे? पुन्हा त्याला नटाने पण पॅक केले. सगळे स्वर मोकळे करून टाका आणि बाबाला म्हणा भाता मारा, सारे स्वर एकदाच. याचा अर्थ सप्त स्वरातून आनंद तुम्हाला अपेक्षित असेल हार्मोनियमद्वारे तर त्या स्वरांना काय करावं लागेल? बंदिस्त करावंच लागणार आहे, बरोबर की नाही? ती वीणा आहे. वीणेतून जो झंकार निघतो तो तारा सैल सोडल्यावर निघतो का तारा आवळल्यावर निघतो? कशातून? आवळल्यावर निघतो, बरोबर. मग तुम्हाला इकडे नियमात आवळणं चालत नाही का? त्या वाद्यांना आवळतं ते निर्जीव म्हणून नाही. तुम्हाला माहीत आहे त्या तारा जर आवळल्या तर तुम्हाला पाहिजे तो स्वर त्या ठिकाणी मिळतो आणि मग तुम्ही कर्णरंध्रांद्वारे त्याचा आनंद घेता. मग मला सांगा, ह्या वाद्यातून सुंदर रीतीने सरगम, सुंदर रीतीने ताल, लय, नाद, स्वर हे सगळं निघावं असं वाटत असेल तर त्याच्यावर बंधनं घालतात. आपल्या अंतकरणातून अवगुण जाऊन, अविद्या जाऊन, अज्ञान जाऊन, मायापाश जाऊन याच्या पलीकडे असणार अस्तित्व रूपाना स्वतःची ओळख करून घ्यायची असेल किंबहुना परब्रह्माची प्राप्ती करून घ्यायची असेल तर आहे त्या जीवनामध्ये बहिर्मुख बहिर्दिशेला घेऊन जाणाऱ्या जेही काही अवगुण आहे याच्यासाठी मात्र आम्हाला काही नियम घालावेच लागणार आहे, नाही तर नाही. जे आवश्यक आहे ते करावंच लागणार. डोळे म्हणतील नाही आता अजून जरा वेळ झोपू दे, कशाला काकड्याला उठवता? त्यावेळेला सांगावं लागणार आहे नाही आता उठलं तरच ठीक आहे, नाही तर ह्याच्यातून उठवतील सगळे. त्यांना वाटतं ना मोकळं जीवन, सैराट जीवन असावं असं ज्या पिढीला वाटतंय, ज्या लोकांना वाटतंय, ज्या वर्गातल्या लोकांना वाटतंय त्यांनी विचार करायचा आहे. सैराटचा शेवट जसा होतो तसं सैराट ज्याचं मन झालंय, सैराट म्हणजे फक्त फिल्म पुरता नका विचार करू, ज्याच्या मनावर स्वतःचं नियंत्रण नाहीये, स्वतःचं स्वतःच्या मनावर नियंत्रण नाहीये, मन म्हणेल ते करते. कशाला जायचंय कीर्तनाला? आजचा दिवस आपण हा पिक्चर बघूया, आज बाहेर जाऊन एखादी मूव्ही बघू, असं जर मन म्हणायला लागलं, मनाच्या मागे धावायला लागलं, समजायचं त्याचं मन सैराट झालं. ते कोणा मागे पळालं? मनाच्या मागे पळायला लागला आणि त्याचं मनावर अंकुश आहे. ते म्हणणार आहे नाही नाही बाबा कीर्तनाला जावं लागणार आहे, आजचाच दिवस भेटन, उद्या काला झाल्यावर पुन्हा जाऊन बसलं तर कीर्तन थोडी भेटणार आहे. हे ज्याला शिकवता येत आहे समजायचं हा नियमाला बांधील राहिलेला आहे. आणि जो असं अनुकरण करणार आहे खऱ्या अर्थानं परमार्थाची वाटचाल किंबहुना त्याचं यश शिखर त्यालाच गाठता येणार आहे. आणि म्हणून हे नियम आम्ही सांभाळलेच पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. जर स्वतःचं हित व्हावं असं वाटत असेल, जग काय म्हणतंय ह्याला महत्त्व नाही आहे, आमचं काय नुकसान होतंय ह्याचा विचार आम्ही केला पाहिजे. कारण माणसं स्वतःवरच जास्त प्रेम करतात ना. मला सांगा, इथं असणारा प्रत्येकजण आपण आपल्यावर जास्त प्रेम करतो का कुटुंबावर? पहिले आपल्यावर. अधिक प्रेम कोणावर आहे आपलं? स्वतःवर आहे. मग स्वतःवर जर एवढं प्रेम आहे तर मग स्वतःचं हित कशात आहे आणि अनहित कशात आहे इतका विचार स्वतःबद्दल करू नये. जगाबद्दल करायला लागले, असं करायला पाहिजे. ते शिवांना शिकवायला लागले, मोदीला शिकवायला लागले, ते काय करतील ते करतील, आपलं काय होतं हे आपण पहिले पाहिलं पाहिजे. आणि इथून सुरुवात झाली की परमार्थात प्रवेश झाला. म्हणून आपलं समर्पण आहे की नाही हे बघा. मला सांगायचं आहे, या बाबतीत आमच्या संतांची विशेषता आहे. संतांच्या वाङ्मयाचा जर आपण विचार केला मायबाप, तर असं लक्षात येतं की ही जी काही 6 शास्त्र आहे, 18 पुराण आहेत, 4 वेद आहेत, या सगळ्यांमध्ये वाद आहे वाद. बघा ताई, अभ्यास करताना लक्षात येईल आपल्या, प्रत्येक शास्त्र त्याचा विषय ज्या वेळेला समोर घेईल त्यावेळेला बाकीचे विषय गौण आहे हे सिद्ध करण्याच्या भानगडीत पडलेलं असतं. कर्म समोर आलं की ते ज्ञानाला उपासनेला गौण ठरवेल, ज्ञान समोर आलं की बाकी सगळ्याला गौण ठरवेल, उपासना समोर आली की कर्म, भक्ती, ज्ञान, योग या सगळ्यांना गौण ठरवेल, योग समोर आलं की योग काय सांगेल, हे बाकीचं सगळं गौण आहे, याच्याने काही साध्य होणार नाही. अशा वेळेला संतांनी विचार केला, म्हणजे तुकोबारायांसारख्या, नामदेवरायांसारख्या संतांनी विचार केला, याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. शास्त्रातला वाद थांबवला, लोकांच्या चित्तातला भ्रम दूर केला. शास्त्रातला वाद थांबवण्यासाठी संतांनी सर्व शास्त्रांचा स्वीकार केला. कर्म आलंय पुढे, ठीक आहे, या, हरकत नाही, आलं पाहिजे, टाळ वाजवलं पाहिजे, भजन केलं पाहिजे, भक्ती आहे. आणि ज्या वेळेला देहभान राहणार नाही, बरं का ताई, ज्या वेळेला देहभान हरपून भजन केलं जाईल ती भक्ती होईल, ती भक्ती होईल. देह जावो अथवा राहो, तसंही भजन झालं पाहिजे, कधीतरी केलं पाहिजे. हे चाललंय कर्म आहे, सांप्रदायिक साधन आहे की नाही, हा पायबंद आहे, हे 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 एक प्रकारचं कर्म आहे. याच्यानंतर जो समर्पित भाव होतो ती भक्ती आहे, आणि ती भक्ती होणं महत्वाचं आहे. ती भक्ती संत नामदेव महाराज करत होते, तशी झाली पाहिजे. आम्ही भजन करतो, थोडासा अजून भाव ओतून बघा. ज्या पांडुरंगाचं भजन करतो त्या पांडुरंगाला जरा डोळ्यासमोर आणून बघा. तुम्ही सगळेजण व्यवस्थित बसलेले आहेत, बरोबर? कोण कोण झोपी गेलंय? अजून तर कीर्तन सुरू झालंय, तसं काही होत नाही. सरळ बसलेले आहेत, नसेल बसेल तर बसून घ्या व्यवस्थित.
आणि तुमचं आराध्य दैवत, संप्रदायाचं आराध्य दैवत, आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत भगवान पंढरीश्वर पांडुरंग परमात्मा आहे. एक क्षणासाठी डोळे बंद करायचे आहे आणि पांडुरंग परमात्म्याचं स्मरण करायचं आहे. डोळ्यासमोर राजस सुकुमार मदनाचा पुतळा उभा असावा, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. विठ्ठलाला डोळ्यासमोर उभं केलं की मग त्याचं भजन सुरू झालं पाहिजे. हरी श्री विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, श्री सर्वांनी जय हो पांडुरंग विठ्ठला, श्री विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. फार कठीण नाही हो, हा समर्पण भाव असेल ना. आता सांगा मला, इथं भजन करणाऱ्यांनी सगळ्यांनी कोणा कोणाला तुम्ही कोणत्या बंगल्यात राहता आठवलं? कोणा कोणाला बंगला आठवला? कोणाला तुमची मर्सिडीज कार आठवली? कोणाला आपलं 50-50 एकराचं शेत आठवलं? नाही? मग काय आठवलं? श्री विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. याचं नाव भक्ती आहे, हे समर्पण आहे. आणि अशी भक्ती जीवनभर ज्यांनी केली त्यांचं नाव नामदेव महाराज. उगाच लाडके नाही झाले. तुम्हाला सांगू का, कोणी आपलं खूप ऐकावं, सर्वच ऐकावं असं जर वाटत असेल, एकंदरीत एक वेगळ्या शब्दात सांगायचं झालं तर वश करणं त्याला म्हणतात. पण आपण म्हणू ते ऐकलंच पाहिजे त्यांनी असं जर वाटत असेल तर काय करायचं माहिती आहे? काय केलं पाहिजे? समजा आपण जे सांगू ते समोरच्याने ऐकलंच पाहिजे, याच्यासाठी तुम्ही काय करता? कसं राहिलं पाहिजे, काय केलं पाहिजे नेमकं? नाही सांगताय, ठीक आहे. त्याच्यासाठी एकच आहे, त्याचा वीक पॉईंट ओळखला पाहिजे. त्याचा वीक पॉईंट ओळखला पाहिजे. आणि अशा व्यक्तीचा वीक पॉईंट जर पकडला तर त्याला भीती राहते, हे ओपन करतं काय, म्हणून ते आपण सांगणार ते ते ऐकणार नाही. लाजे ही जबरदस्ती झाली. पण भगवंताने तुमचं ऐकावं असं वाटत असेल तर भगवंताचा काय वीक पॉईंट सांगा ना. भगवान पांडुरंग परमात्मा कोण्याही युगातला घ्या तुम्ही, श्रीराम अवतारातला घ्या, कृष्ण अवतारातला घ्या, मला सांगा परमात्मा म्हटला की तो सर्वज्ञ आहे, सर्वांतर्यामी आहे आणि त्याचबरोबर सर्व शक्तिमान आहे. मग सर्व शक्तिमान असणाऱ्या परमात्म्याचा वीक पॉईंट काय असणार आहे? कसं तुम्ही त्याला ब्लॅकमेल करणार आहे?
तुमचं त्यांनी ऐकावं असं वाटत असेल तर काय करणार? एकच त्याचा वीक पॉइंट आहे आणि तो म्हणजे आपल्या भक्ताला दुःखी कधी तो बघू शकत नाही. हा भगवंताचा वीक पॉइंट आहे. आपल्या भक्ताला रडताना तो बघू शकत नाही. आपण ऐकतो ना, भगत के वश में है भगवान, म्हणजे भक्ताच्या वशमध्ये काय, याचा अर्थ असा होतो की भक्ताचं दैन्य दुःख हे भगवंताला देखवत नाही. हा भगवंताचा वीक पॉइंट आहे, बरोबर की नाही? मग असं जर वाटत असेल तर आपल्या दुःखासाठी आपण रडत बसण्यापेक्षा जाऊ दे ना भाऊ, हा संसार देवा पाहिजे, पूर्ण समर्पण करून टाकायचंय की ठेविले आनंदे. आणि त्या समर्पणातून होणारं भजन, होणारं कीर्तन, होणारी कथा, होणारी साधना ही सगळी श्रेष्ठ भक्ती ठरेल, बरोबर की नाही? आणि मग मात्र जसं नामदेवरायांशी भगवंत बोलले, आता तुम्ही म्हणाल आपल्याशी बोलान का, पहिले घरातले आपल्याशी नीट बोलता की नाही ते पहा, कॉलनीतले नीट बोलता की नाही पहा, नाही तर गुगले कॉलनीतले आपल्याबद्दल काही गुगली सोडतात की काय ते बघा. आणि जर इतक्यात पास होत असेल तर मग परमात्म्याकडे तुलना करून पहा. आणि मग जर आपल्या भक्ती त्या ठिकाणी खरोखर पास होत असेल तर परमात्मा मग मात्र अहो बोलायची गरज नाही. ज्ञानोत्तर भक्तीपर्यंत जर का एकदा आपण पोहोचलो मग मात्र आपल्याला जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप इथपर्यंत आपण जातो. आणि या भूमिकेत पूर्वी नव्हते नामदेवराय, जास्त चरित्र भाग सांगून वेळ घेणार नाही मी, पूर्वी नव्हते, पण त्यांना परिपूर्ण भक्त बनवण्यासाठी ज्ञानोत्तर भक्ती नामाकडून घडावी या हेतूने भगवंताने संतांकडे पाठवलं. तिथून माघारी आले, ज्ञानोबारायांकडे, निवृत्ती दादांकडे, सोपान काकांकडे, मुक्ताईकडे जाऊन आले. गोरोबा काकांनी परीक्षा घेतली, कच्चं मडकं ठरलं, रडत रडत माघारी आले. आणि पुन्हा देवाला कारण सांगायला लागले, तुला काही कळत नाही कोणाकडे मला पाठवायला पाहिजे. अरे ती शेंबडी मुक्ता म्हणायला लागली का हा नामा म्हणजे उसाच्या शेजारी एरंडाचं झाड, काही पण बोलायला लागला, कुठेही पाठवायला लागला. हे ऐकल्यानंतर देवाने विचार केला की याला मात्र अजून संतही कळत नाही. आणि मग त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने विचार केला, जर हा असा अधुरा राहिला तर पुढे 2019 मध्ये लोक म्हणतील की अरे भगवंताच्या जवळ राहणारा सुद्धा लयाला जातो तर भक्ती करून काय फायदा, असं कलंक लागू नये भक्तीला, म्हणून विसोबा खेचरांकडे पाठवलं. आणि मग ज्ञानोत्तर भक्तीचं प्रकाशन त्या ठिकाणी अंतकरणात झालंय. आणि मग नामदेवरायांना चराचरात कणाकणात भगवंत दिसायला लागला, सर्व घटी राम ही भूमिका नामदेव महाराजांची तयार झाली. आणि मग ते श्री संत नामदेव महाराज, मी सांगत होते संतांची विशेषता, की भक्ती असेल, कर्म असेल, ज्ञान असेल, योग असेल व अन्य कुठलं शास्त्र असेल, या सगळ्या शास्त्रांचा वाद मिटून सगळ्यांचा स्वीकार करून पामर असतील त्यांना तसं मार्गदर्शन, विषयी असतील त्यांना तसं मार्गदर्शन, जिज्ञासू असतील त्यांना तसं मार्गदर्शन, मुमुक्ष असतील त्यांना तसं मार्गदर्शन, आणि मुक्त आहेतच पण स्वसुखाचा आनंद घ्यायचा आहे, नेहमी बोधावर राहायचं असेल तर जशा पद्धतीचे अभंग रचना हे सगळं ज्यांना सुचलं त्यांना म्हणतात संत. आणि त्या अवस्थेला पोहोचलेले नामदेवराय, त्या श्री संत नामदेव महाराजांनी भगवान परमात्म्याच्या जवळ आपला आधीच वशिला आहे, तर या भगवंताला मागून घ्यावं की आमच्यासारख्या असणारे या सज्जनांकडे जर थोडंसं आयुष्य असेल तर आम्ही परमार्थ करायचा किती आणि कसा. म्हणून हे प्रभू तुझ्याकडे एक मागणी आहे, कोणती? तू माझ्या या हरिदासांना एवढं आयुष्य दे, एवढं आयुष्य दे, एवढं आयुष्य दे, किती?
अकल्पायुष्य व्हावे तया कोळा, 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 अकल्पायुष्य व्हावे तया कोळा. माझी